महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांना मानाचा मुजरा. सन्माननीय व्यासपीठ, उपस्थित सर्व मान्यवर, सर्वांना शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. मी कुमारी अभिनया प्रदीप वाघ आज शिवजयंतीनिमित्त दोन शब्द बोलणार आहे. सह्याद्रीच्या कड्या कपाऱ्यांनाही पाझर फुटेल, डोंगर माथ्यांनाही घाम फुटेल, झाडे झुडपेही शहारतील आणि विशाल नभालाही ज्याच्या पुढे झुकावंच वाटेल असा रयतेचा राजा, मावळ्यांचा राजा, शेतकऱ्यांचा राजा, लोककल्याणकारी राजा, ज्याला कितीही विशेषण लावले तरी कमी पडतील, तो म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. इतिहासाचे साक्षीदार उभे तुमच्या समोर. किल्ला एक एक न्याहाळा, आठवा शिवबांचा कारभार. दिली उभारी मनाला, झाले वाऱ्यावरती स्वार. हर हर महादेव गरजले ते चार मावळ्यांच्या जोरावर. अवघ्या मुठभर मावळ्यांना घेऊन ज्यांनी आभाळभर शौर्य गाजवले ते राजे शिवछत्रपती शिवछत्रपती. एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे तीस या मंगलदिनी शिवनेरीवर तोफांचा कडकडाट झाला, सनई चौघडे वाजले, साऱ्या आसमंतात आनंदाची उधळण झाली. या दिवशी थोर माता जिजाऊ यांच्या पोटी दीनदलितांचा कैवारी छत्रपती शिवाजी महाराजांनी जन्म घेतला. मराठा राजा महाराष्ट्राचा, म्हणती सारे माझा राजा, आजही गौरवगीते गाती ओवाळूनी पंचारती, तो फक्त राजा शिवछत्रपती. शिवबा राजांना आपले पिता शहाजी राजे यांचा फारसा सहवास लाभला नाही, तरी माता जिजाऊंनी उत्तम संस्कारांच्या पैलूने शिवबांचे व्यक्तिमत्व आदर्श घडविले. शिवबा राजांनी लहान वयातच स्वराज्य निर्माण करण्याचे धाडसी दिव्य स्वप्न पाहिले. त्या दृष्टीने आपली घौडदौड सुरू ठेवली. स्वराज्य निर्मितीच्या कार्यात त्यांना अनेक अडथळे आले, परंतु ते किंचितही डगमगले नाहीत, आपले कार्य करीत राहिले. त्यांनी तानाजी, बाजीप्रभू, सूर्याजी, जीवा महाल असे जीवात जीव देणारे मावळे तयार केले. त्यांच्या स्वराज्य निर्मितीच्या कार्यातील स्वराज्याची प्रतिज्ञा, स्वराज्याचे तोरण, गड आला पण सिंह गेला, प्रतापगडचा पराक्रम, आग्र्याहून सुटका अशा अनेक प्रसंग त्यांच्या कार्याची अजोड त्यांच्या मा- कार्याची माहिती पटवून देतात. शिवाजी महाराज हे एक अष्टपैलू सर्वगुण संपन्न युगपुरुष होते. त्यांनी प्रजेवर अन्याय अत्याचार करणाऱ्या शत्रूंचा चोख बंदोबस्त केला. नेहमी भावनेपेक्षा कर्तव्य श्रेष्ठ मानले. संपूर्ण आयुष्य प्रजेच्या कल्याणासाठी खर्च केले. शेतकऱ्यांच्या गवताच्या काडीलाही धक्का लागू नये म्हणून ते नेहमी झटले. सर्व धर्म समभाव, स्त्रियांप्रती आदरभाव या न्यायाने ते वागले. सिंहाची चाल, गरुडाची नजर, स्त्रियांचा